भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात सध्या दोन सामन्यांची कसोटी मालिका खेळवण्यात येत आहे. दक्षिण आफ्रिका या मालिकेत एक शून्यने आघाडीवर आहे. उभय संघातील दुसरा आणि अंतिम कसोटी सामना हा बावीस नोव्हेंबरपासून गुवाहाटीत खेळवण्यात येत आहे. त्यानंतर भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात एकदिवसीय आणि टी ट्वेंटी मालिका खेळवण्यात येणार आहे. आफ्रिकेने याच वन डे मालिकेसाठी संघ घोषित केला आहे. तर असा असणारा तीन एकदिवसीय सामन्यांसाठी आफ्रिकेचा संघ: टेम्बा बाउमा कर्णधार, Ottneil Baartman, Corbin Bosch, Matthew Breetzke, Dewald Brevis, Nandre Burger, Quinton de Kock, Tony de Zorzi, Rubin Hermann, Marco Jansen, Keshav Maharaj, Lungi Ngidi, Ryan Rickelton आणि प्रेनेलन सुब्रायन. मित्रांनो, उभय संघातील एकदिवसीय मालिकेचं आयोजन हे नोव्हेंबर तीस ते सहा डिसेंबर दरम्यान करण्यात आलं आहे. टेम्बा बाउमा या मालिकेत दक्षिण आफ्रिकेचं नेतृत्व करणार आहे. भारताचा संघ देखील लवकरच जाहीर होणार आहे.